सर्वसामान्यांबरोबर राहिलेलो आहे. मी अध्यात्म सर्व जाती धर्मांना मानणार आहे. माझी जी भूमिका आहे ती ही आहे की कुठल्या पक्षात जायचं तर तो कुठलाही एका जाती धर्माला पंथाला असं न मानणारा असावा. त्याच्यामुळे आणि त्याच पक्षाकडून मला काही वर्षांपूर्वी ऑफर आलेली होती, पण मी काही कारणास्तव ती टाळली. पण आता त्या पक्षातले वाईट प्रवृत्तीचे लोक निघून गेलेले आहेत, त्यामुळे काहीच हरकत नाही. त्यामुळे मी लवकरच येत्या 4 तारखेला आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मूळ शरद पवार गट याच्यामध्ये पवार साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश करत आहे आणि पक्ष जी जबाबदारी देईल ती मी पार पाडेन. मग तुमच्या माध्यमातून माझी विनंती आहे की मला मायक्रो फायनान्स सारखे गरीब गोरगरीब पीडित असतील, शेतकरी असतील, ह्यांच्यासाठी झटण्याचं पक्षाकडून थोडी मुभा मिळाली तर मला ती आंदोलनं तडीस नेता येतील. आणि मायक्रो फायनान्स हा विषय असा आहे की आता आपले पत्रकार बांधव तुम्ही आहात, तुमच्या जर घरामध्ये भगिनींना कोणाला लोन घ्यायचं झालं तर ते 11% मिळतं, बरोबर आहे, 11पेक्षा तर जास्त नाही. आणि जे गोरगरीब माझ्या भगिनी आहेत, जे त्यांना शेत पण नाही, शेतात कामाला जातात, आपल्या घरी धुणं भांडी करायला समजा कोण येत असेल तर त्यांना लोन किती टक्क्याने मिळतं? 18 ते 24% मिळतं. आणि मग फायनान्सवाले त्याच्यावर दंड बसवत बसवत ते 30% नेतात. असं त्या काळात भारतभरामध्ये आपल्या राष्ट्रामध्ये साधारण 1.5 लाख कोटी होते. तो आकडा आता मी काढला तर तो 4.5 लाख कोटीच्या वरती गेलेला आहे. तो आमच्याकडून सर्वसामान्यांकडून जो जास्त व्याजदर घेतलेला आहे तो व्याजदर आपल्याला त्याच्यामध्ये आपल्या पदाचा उमेदवारच नाही. आता महाविकास आघाडी महाराष्ट्रासाठी आहे राजे, देशाचे बोलताय तुम्ही, पंतप्रधान पदाचा उमेदवार बोलताय तेव्हा इंडिया अलायन्स बोला ना, बरोबर आहे की नाही? म्हणजे अशा पद्धतीने होतील आमच्या सुप्रियाताई पंतप्रधान पदाच्या उमेदवार. पुढच्या पंचवार्षिकच्या वेळात आम्ही तशी तयारी करू, कारण मायक्रो फायनान्सचा हा जो लढा आहे हा देशभर होणार आहे. 2-3 भाषा नवीन शिकतोय मी, फक्त महाराष्ट्रापुरतं केंद्रित न करता अजून आजूबाजूचे 2-3 राज्यांमध्ये तो लढा अजून उभा करायचा सुप्रियाताईंच्या नेतृत्वाखाली, असा मानस आहे. पण तरी पक्ष देईल ती जबाबदारी. माझ्याकडे काही भांडवल नाही आहे, कष्ट आणि निष्ठा एवढंच आहे, त्याच्यापेक्षा भांडवल नाही.
दादा, तुम्ही अध्यात्माकडे वळलेला आहात, पण तुम्ही ज्या पक्षात चाललाय तिथं अध्यात्म चालत नाही, तिथं सर्व धर्म समभाव चालतो.
जी होय, हो, मी सर्व जाती धर्मांना मानणारा आहे.
मग त्यांचा तोच प्रश्न आहे, तुम्ही आता अध्यात्म परत बाजूला ठेवणार का?
नाही, अध्यात्म चालूच आहे ना माझं, मी आधीपासून सर्व जाती धर्मांना मानतो.
त्यांचा प्रश्न असा आहे की राष्ट्रवादी चालला आता तर तिथे ही भक्ती अध्यात्म मानत नाही, ते तुम्ही बाजूला ठेवणार का?
नाही नाही, असं पवार साहेबांनी कधी सांगितलं नाही की तुम्ही परमेश्वराला नमस्कार नका करू. तिथं बारामतीमध्ये अर्ज भरताना बजरंगाच्या समोर जाऊन नतमस्तक होतात पवार साहेब, सुप्रियाताई, जेही त्यांचे पहिल्यापासून त्यांचं ते एक ज्याला म्हणतो आपण संस्कार रुजलेले आहेत घरावर, असं काहीच नाही.
कपाळाला
त्यांचा तुम्हाला पाठिंबा राहणार का?
नाही, माझा आता कुणाच्या पाठिंब्यावर किंवा काय असं त्याच्यावर नाही माझं काही. मी माझा माझा परिवार जो आहे, जिल्ह्यातले, राज्यातले, देशातले आणि अजून त्याच्या पलीकडे जे सर्वसामान्य ज्यांना गरज आहे ते माझा परिवार.
भाऊ तुम्हाला मदत करणार का?
नाही, ते त्यांना विचारा, मला काही विचारून हे नाही ना.
तुम्ही किती लोकसभेला नेणार आहात? तुम्हाला भगवे झेंडे बघायचे.
हजारोंच्या संख्येने, हजारोंच्या
शशिकांत शिंदेचा तुम्ही प्रचार करणार?
निश्चित करणार. पक्षात प्रवेश करणार म्हणल्यावर प्रश्नच नाही. पक्ष जबाबदारी देणार, तो काय इलेक्शनला किती दिवस राहिले तेवढा झंझावात आणि प्रचार करणार, काही प्रश्न नाही.
4 तारखेला तुम्ही प्रवेश करताय, 5 तारखेला प्रचार संपतोय 5 वाजता संध्याकाळी.
एक दिवस भरपूर झाला प्रशांतजी, काय नाही, मावळा आहे मी.
त्याकडे
संविधान धोक्यात आहे असं तुम्हाला वाटतं का?
हां,
संविधान धोक्यात आहे असं वाटतं का तुम्हाला?
बरोबर बोललात एकदम. लोकशाहीचे धिंडवडे काढायचं चाललेलं आहे, संविधान धोक्यातच आहे. त्यामुळं सर्वसामान्य मग शिवभक्त मावळा असेल, बाबासाहेबांना मानणारा मावळे असतील, सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि हुकुमशाही मोडीत काढली पाहिजे. मध्ये उमेदवार कोण आहे जे म्हणतात ना, इधर उधर मत देखो, मोदी की तरफ देखो. अरे मोदी की तरफ देखो, तुम्ही काय केलं बाबा? मेडल घेऊन येणाऱ्या भगिनींना तिथं उपोषणाला बसायला लागलं आणि शिवप्रभूंचं नाव येऊन कराडला घेता, काय अर्थ आहे का त्याला? शिवप्रभूंचं नाव घ्यायचा अधिकार तरी आहे का मोदीजींना? चौरंग केला असता शिवप्रभू असते तर त्या जो कुस्ती फेडरेशनचा अध्यक्ष होता त्याचा, तुम्ही त्याला काढलं पण नाही, कारवाई पण नाही. हे भारत अख्खा देश बघत नाही का? माता भगिनी बघत नाहीत का? संविधान धोक्यात आहेच, निश्चितच आहे.
नाव बदललं, परत उमेदवार बदलला असं एक चर्चा होती, त्याबद्दल तुमचं मत काय?
कुठला उमेदवार? मी प्रश्न समजलो नाही सर आपला.
प्रश्न असं की तुम्ही पूर्वीचं नाव बदललं, पूर्वी तुम्ही ज्यांचा प्रचार केला असेल किंवा नसेल, आणि आता दुसऱ्या उमेदवाराचा प्रचार करतोय, त्याबद्दल तुम्हाला का असं परिवर्तन का घडलं?
हा, माझं नाव बदल. होय होय. म्हणजे मागच्या वेळामध्ये कुणाचा प्रचार केला असं म्हणायचं आहे. मी मनसे पक्षात होतो, त्याच्या आधी मग मी कुठल्या पक्षात नव्हतो. मग माझं प्रतिष्ठान कुणाला सपोर्ट करायचं? राजे प्रतिष्ठानचा संस्थापक अध्यक्ष मी आहे, मुंबईत रजिस्टर आहे. ते कितीही काही कोणी म्हटलं तरी त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत, त्यामुळे त्या खोलात ते जात नाहीत कोणी लोक. मला कोणावर टीका नाही करायची. राजे प्रतिष्ठान माझंच होतं, मग मला त्यावेळेस मी काय करायचो? आपला गादीवर जीव, मग आपण काय करायचो? मग ते ज्या पक्षात गेले त्या पक्षाला सपोर्ट करायचो. मग असं नाही की राष्ट्रवादीला मी पहिल्यांदाच सहकार्य करतो, आधी केलेलं आहे.
त्याला शिवसेना चोरली, राष्ट्रवादी चोरली, तसं तुमचं राजे प्रतिष्ठान चोरले असं तुम्हाला म्हणायचं?
नाही, असं काही म्हणायचं नाही. मी ते चरणी अर्पण असं त्यावेळेस स्टेटमेंट दिलेलंच होतं ना. चरणी अर्पण दुसऱ्या दिवशी स्वराज्य प्रतिष्ठान काढलं. मावळा आहे मी, शिवभक्त आहे, महादेवांचा भक्त आहे. मृत्यूला जो भीत नाही तो कशाला कोणाला भील? असं एकटा फिरत असतो, माझा काही तसा काही प्रश्न नाही.
राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर तुमची पहिली आंदोलन होती ती आता तशीच होणार की पवार सांगण्यावरून थोडंसं इकडं तिकडं वयोमानाचा विचार करता.
जी हो, नाही, त्याच्यात आता ते पक्ष काय जबाबदारी देईल, पण माझं प्रामुख्याने मागणी तीच असणार की मला माता भगिनींना, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी थोडी मुभा मिळावी. मग ते नेतृत्व कोणी करावं? माझं वैयक्तिक इच्छा आहे की सुप्रियाताईंनी नेतृत्व करावं मायक्रो फायनान्सच्या लढ्याचं, कारण देशभर आहे.